नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदीच सोप्या पद्धतीनं इथं 0.75 किलो चिकनपासून biryani बनवणार आहोत. तर इथं मी 700 ग्रॅम चिकन स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता मॅरिनेट करण्यासाठी अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा मीठ, 1 ते 1.5 चमचा अद्रक आणि लसणची पेस्ट आणि 1 पळी तेल. ह्या चिकनला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे आणि मॅरिनेट करण्यासाठी 2-3 तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. इथं खडे मसाले घेतलेले आहेत. आता इथं biryani मसाला आपण घरी बनवतोय, इतका परफेक्ट आणि मस्त हा biryani मसाला होतो. थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, बिलकुल भाजायचं नाही. मिक्सरमध्ये एक ती बारीक करून घेतले आणि हे बघा अशा प्रकारे हे मसाला तयार झाला आहे. आता इथं मी 2 ग्लास तांदूळ घेतले, म्हणजेच अर्धा किलो. स्वच्छ धुवून मी 20 मिनिटासाठी तांदूळ ठेवून घेतले. तेल छान कडकडीत गरम झालं की कट करून घेतलेला कांदा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. 2 टमाटर घेतले, त्याची प्युरी करून घ्यायची आहे. इथं तुम्ही 4-5 कांदे सुद्धा वापरू शकता. निम्म तेल काढून घेतल्यानंतर निम्म तेलात मॅरिनेट करून घेतलेलं चिकन 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये टमाटरची प्युरी टाकून घेऊया. हे थोडंसं परतून झालं एखादा मिनिट, 1.5 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, अर्धा चमचा हळदी पावडर, पाव चमचा लाल तिखट, 1.5 चमचा धने आणि जिरेची पावडर टाकून घेऊन ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 15 मिनिटासाठी लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. आता ही तळलेला कांदा हे मिक्स करून घेतल्यानंतर दही घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा biryani मसाला तयार करून घेतलेला आणि येलो कलर किंवा केशरी कलर टाकून मिक्स करून घ्यायचं. तर 15 मिनिटामध्ये अशा प्रकारे छान चिकन शिजलेलं आहे. मॅरिनेट केल्यामुळे 15 मिनिटात चिकन छान शिजतं. आता पाण्यामध्ये 3 चमचे मीठ टाकून घेतले, हिरवी मिरची टाकायची आणि इथं केवढा वॉटर टाकून घेतले. उकळी आली की तांदूळ, उकळी आल्याच्या नंतर तांदूळ अशा प्रकारे करून घ्यायचा आहे आणि ही बनवलेलं दही याच्यामध्ये वरती टाकून घ्यायचे. परत हा मसाला तयार केलेला टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तांदळाला 1 ते 2 छान खळखळून उकळी येऊ द्यायचे, म्हणजे कणी जी आहे ती थोडीशी शिल्लक पाहिजे आणि तुटला पाहिजे तांदूळ. तर पहिले बॅच तुटलेला तांदूळच टाकायचा आहे, म्हणजेच 3 ते 4 मिनिटामध्ये आपण हे तांदूळ उकडून घेतले. आता हे अशा प्रकारे त्याच्यावरती लेअर लावून घ्यायचे आणि गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे आपण लेअर लावेपर्यंत ते तांदूळ थोडंसं सॉफ्ट होतं आणि लेअर लावताना तांदूळ व्यवस्थित शिजल्यासुद्धा जातं. अशा प्रकारे लावून घेतल्यानंतर 2 पळी त्यातलंच पाणी याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे परत 2 चमचे तेल कांद्याचं जे राहिलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे वरती. झारण्यावरती टाकल्यानंतर सर्व बाजूने हे छान पसरलं जातं. थोडासा कांदा टाकून घेतला आहे. आता फास्ट गॅसवर थोडीशी वाफ निघू द्यायची, लो फ्लेम करून घ्यायची आणि 15 मिनिट biryaniला दम द्यायचा आहे. वाटणार नाही की आपण ही घरी केलेली आहे, पण प्रयत्नामध्ये इतकी परफेक्ट biryani तुम्ही सुद्धा बनवू शकता. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि रेसिपी कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये जाऊन किंवा हॉटेलमध्ये जाऊन खायची गरज नाही, इतकी परफेक्ट आणि मस्त
ही biryani तयार होते. त्यामुळे
तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.